हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी होते आणि अशा कोरड्या त्वचेसाठी सगळ्यात जास्त वापरले जाणारे प्रोडक्ट म्हणजे ग्लिसरीन. तर ह्या ग्लिसरीनचा उपयोग नेहमी कसा करावा आणि त्याचे कोणते फायदे आहेत, ते चेहऱ्यासाठी योग्य आहे का, याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. त्यासोबतच माझं बांगड्यांचं collection, sari collection, must have jewellery या सगळ्या टॉपिकवरचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ अजूनपर्यंत चेकआउट केले नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही ते चेक करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोरड्या त्वचेवर ग्लिसरीन लावण्याचा फायदा म्हणजे ग्लि अगदी थोडक्यात सांगायला गेलो तर ग्लिसरीन हे इतर मॉइश्चरायझिंग प्रोडक्टच्या तुलनेत आपली त्वचा जास्त हायड्रेट ठेवते. त्वचेला खाज येणे, बॅक्टेरिया, कोरडेपणा दूर करण्यासाठी लिंबू आणि ग्लिसरीन एकत्रित करून चेहऱ्याला लावतात. त्याचबरोबर चेहऱ्यावर जर काळे डाग असतील तर मुलतानी माती आणि ग्लिसरीन एकत्रित करून चेहऱ्याला लावतात. गुलाबजल आणि ग्लिसरीन हे सुद्धा एकत्रित मिसळून चेहऱ्याला लावतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पदार्थात ग्लिसरीनचा वापर चेहऱ्यासाठी, स्किनसाठी सगळेजण करतात. पण असे असले तरी त्याचे काही हार्मफुल इफेक्टसुद्धा आहेत. ग्लिसरीनमुळे चेहरा गोरा पडतो, आपली स्किन व्हाईट होते, अशा प्रकारचा क्लेम करणे हे चुकीचे आहे. असं बिलकुल होत नाही. हे ग्लिसरीन प्रत्येकाला सूट होईल असे नाही. शिवाय आपल्या चेहऱ्याची त्वचा आपल्या इतर त्वचेच्या तुलनेत कितीतरी पटीने नाजूक असते आणि जर तुमची स्किन जास्त सेन्सिटिव्ह असेल किंवा थंडीमुळे ते आणखीच ड्राय झाली असेल तर अशा वेळी प्रत्येकासाठी ग्लिसरीन हे वर्क करेल असं कधी होत नाही. मी जर माझा पर्सनल experience तुम्हाला सांगायला गेली तर मला ग्लिसरीन चेहऱ्याला लावल्यामुळे बऱ्याचदा पुरळ आलेली आहे. त्यावरून माझ्या लक्षात आले की माझ्या त्वचेला ग्लिसरीन सूट होत नाही. त्यामुळे मग मी चेहऱ्यासाठी ग्लिसरीन यूज करत नाही. त्याऐवजी मी हाताला पायाला लावण्यासाठी ग्लिसरीन वापरते. पण जर तुम्हाला सुद्धा माझ्यासारखा असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सुद्धा चेहऱ्यावर ग्लिसरीन अप्लाय करू नका. आणि प्रत्येकाला ग्लिसरीन सूट होते असं नाही, पुष्कळ जणांना ग्लिसरीन सूट होत नाही. मी स्वतः ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. त्या ग्लिसरीन कधी कधी हलक्या दर्जाचे असल्यामुळे चेहरा लाल होतो, चेहऱ्यावर पुरळ येते, चेहऱ्यावर पिंपलसुद्धा येतात. तर अशा वेळी चेहऱ्यासाठी ग्लिसरीन वापरणे अवॉइड करा. हिवाळ्यात आपली त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी आपला कुठला स्किन टोन आहे, आपल्याला कोणतं मॉइश्चरायझर सूट करेल हे आधी लक्षात घ्या आणि त्यानुसार मार्केटमध्ये बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे मॉइश्चरायझर अवेलेबल आहे, तुम्ही त्यामधील कुठलेही पिक करू शकता. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुम्ही त्यासाठी ऑइल बेस मॉइश्चरायझर सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर त्वचा ऑइली असेल तर त्यासाठी वॉटर बेस मॉइश्चरायझर सिलेक्ट करा. आणि जर तुमची स्किन नॉर्मल असेल तर तुम्ही ऑइल बेस किंवा वॉटर बेस यापैकी कोणतेही मॉइश्चरायझर यूज करू शकता. ग्लिसरीनमुळे त्वचा कोरडी पडत नाही हे फॅक्ट आहे. तर जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर लावल्यावर जरी पुरळ वगैरे येत असेल तर तुम्ही हातापायाला ग्लिसरीन ऑफकोर्स लावू शकता. त्या तुम्ही जर खूप जास्त थंडी असलेल्या भागात राहत असाल तर ग्लिसरीनपेक्षा कुठलंही मार्केटमधील प्रोडक्ट आपली त्वचा हायड्रेट ठेवू शकत नाही. पण असे असले तरी प्रत्येक गोष्टीचे प्रोज अँड कॉन्स असतात, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केले. जर तुमच्या चेहऱ्याला ग्लिसरीन सूट होत असेल तर ऑफकोर्स तुम्ही यूज करू शकता. It's up to you, तुम्हाला काय वाटते. पण मी जे इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर केली ते तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की मला सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.